आम्ही विजन काय घेऊन आलेलो आहे, आम्ही केलं काय, पुढं करणार आहोत काय. नक्कीच की ज्या वेळेला तुम्ही आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलं, आता मंत्री झालो, मग माझी जबाबदारी काय, तसं आपल्या नगराध्यक्ष नगरसेवकांना निवडून दिल्यानंतर त्यांची जबाबदारी काय, यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत. म्हणजे आता दिलीत ना आपण पंचवीस वर्ष काही लोकांना आपण या महाडची सत्ता दिली, आम्ही काही नाही बोललो, परंतु ठीक आहे, त्यांना काय करता आलं नाही करता आलं त्याच खोलात आम्ही न जाता आम्ही काय केलं हे तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि आम्ही पुढचं काय करणार आहे तेही आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आम्ही का करू शकतो, कारण आज चार वर्ष अजून आमच्याकडं आमच्या आमदारकी आहे, मंत्रिपद आहे आणि नगरविकास खातं हे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की महाडसाठी जे जे मागितलं ते ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं. आताच मला कळलं की इथे एक सांस्कृतिक भवन या इथे आपल्याला एक जागा आहे, तिथे पाहिजे जे आरक्षण आहे तिथं तेही करून देतो. तो माझा शब्द राहील, या प्रभात कॉलनीवाल्यांना या नगरवाल्यांना माझा हा शब्द राहील की हे तुम्हाला एक सांस्कृतिक भवन, जसं मी जवळजवळ चार पाच सांस्कृतिक भवन आत्तापर्यंत बांधून दिलेली आहेत, दोघांची कामं झालेली आहेत, दोन पूर्ण आलेले आहेत, एकाचं आता उद्घाटन करायचं आहे. कारण आम्ही काम करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जातो आणि जो काही विकास काम करतो ते विकास कामाचा लाभ हा तुम्हाला सगळ्यांना होणार आहे. जे आता पासष्ट कोटीची नळ पाणी पुरवठा योजनेचं आपण काम करतोय हे टोटल सगळ्यांना होणार आहे. ते काही ज्यांनी मतदान दिलं तेवढ्यांनाच मिळणार आहे अशातला भाग नाही आहे. जो का आता गाळ काढला, पूरमुक्त झाला, आता पाणी येत नाही, ते सगळ्यांसाठी लाभदायक झालं. मग तुम्ही आम्हाला सांगा, वादळ झाला, वारा झाला, हे पोल पडायचे, वायरी आपल्या खाली लटकत बसायच्या. आता अंडरग्राऊंड आम्ही एल टी लाईन टाकतोय, त्याच्यामुळे ह्या परत कधी तुम्हाला लाईट गेली, पोल पडले, तारा लटकतायत, हे कधी होणार नाही आहे. हे मी तुम्हाला आज खात्री देतो. हा माझा तुम्हाला शब्द आहे, काम सुरू करतोय आम्ही. अंडरग्राऊंड गटर लाईन केल्यानंतर हे डास बीस सगळे मुक्त व्हाल. अंडरग्राऊंड गटर लाईन पॅक पण असणार आहे, ते पाणी जाईल त्यातून. त्यानंतर जे जे तुम्हाला हवंय या महाडच्या विकासासाठी, आता नाना नानी पार्क त्यांना नाही करता आला म्हणून आपण नाही करायचं का? आपण आज सावित्रीच्या तीरावरती आपण तिथं करतोय. त्यानंतर जे पाण्याने धपकून धपकून जी जमीन खचून जाते तिला गॅबरिंग वॉल घेण्याचं आपण ठरवलेलं आहे. जवळजवळ शंभर सव्वाशे कोटी त्याला आपण आणतोय. महाड ते दादलीचा ब्रिज हे थोड्या दिवसात इलेक्शन झालं का आम्ही कामाला सुरुवात करतोय. गांधारीचा ब्रिज त्याचं काम चालू झालेलं आहे. एस टी स्टँडच्या समोरचा रस्ता आम्ही टकाटक करून दिला तुम्हाला त्यावेळेला. वीरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरणचं काम झालंय, थोडंसं राहिलेलं आहे, पाच टक्के पण काम राहिलेलं नाही आहे. कोटेश्वरीचा असेल, हापूस तलावाचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आपण पाहिलात, कोटीची कमानी आपण पाहिली, तर गार्डन आपण केलं सायली कॉम्प्लेक्सचं. आज कोर्टाची इमारत आपण तिथं बांधतोय, प्रशासक भवन आपण एक बाहेर चांगलं बांधतोय. मग सांगा मला, ह्यांना आता काचेचा भिंगाचा चष्मा का काय द्यावं हे काय मला कळत नाही आहे. बोलतात दुर्बीण बघायला पाहिजे. आम्ही सांगतो ना, ह्यातलं एकही काम आता अहवाल दिलेला आहे, झालेली कामं पुढे करणार आहोत ते ह्यातले खोडावं. त्यांची जेव्हा जाहीर मिटिंग असेल काय असेल, पत्रकार बांधव इथे बघतायत, त्यांनी आमचा एक पण मुद्दा खोडावा, हे काम आणलंच नाही, हे काम झालंच नाही, मग आम्ही समजू काय येते. म्हणजे आम्ही काय सांगतोय, ही जी कामं झालेली आहेत ती सांगतोय, जो निधी आणलेला ते आम्ही सांगतोय. आम्ही जे काही नाही केलं ते आम्ही सांगणार नाही, आम्ही हे केलंय ते, कारण चुकीचं आम्ही बोलणार नाही आहे. आम्हाला रोज तुमच्या समोर जायचं आहे. आणि म्हणून करता आज माझी विनंती आहे, वीस नगरसेवक आणि एकवीसवा आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार सुनीलजी कविस्कर, आणि ह्या वार्डामध्ये आमचा निखिल असेल, आमची मुख्यदायी असेल, ह्या सगळ्यांना भरघोस मताने का निवडून द्या. हे होतकरू आहे, काम करणारी मंडळी आहे. आपण पाहिलं की ज्या वेळेला डुकरं इकडून पळायची, कधी पायाचे आडवं तिडवं येईल सांगता येत नव्हतं. ही अंगावरची चिखल घाण कधी झटकतील आपल्या अंगावर उडल कळत नव्हतं. ते निर्मूलन करण्याचं काम जर त्यावेळेला जर कोणी केलं असेल तर ते सुनील कविस्करने केले, म्हणून त्यांचं अभिनंदन करणं तेवढंच गरजेचं आहे. आता बोलतात कुत्र्याची मोहीम हाती घेतो, चांगली बाब आहे, कारण आमची लहान मुलं शाळेतनं जाता येताना एखादा कुत्रा अंगावर आला, आज कित्येक शहरामध्ये आपण पाहतोय, त्याचं पण करूया. आणि सुनील कविस्कर, तुम्ही आणि तुमचे आपले सगळे वीस नगरसेवक ह्यांना लागेल तो निधी आम्ही देण्याचे आज तुम्हाला कटिबद्ध होतोय. आणि मला कल्पना आहे की लोकांना काय हवंय. वेळेवर चांगलं स्वच्छ सुंदर पाणी मिळालं, माझ्या महिला समाजाने असतात. शहरातनं फिरताना घाणीचं साम्राज्य दिसता कामा नये, त्याला माझे लोक समाधानी असतात. आज आपली ऐतिहासिक भूमी आहे, राजे शिवछत्रपती महाराजांची राजधानी गडावरती आहे, समाधीचं ठिकाण गडावरती आहे, राजांचं जिजाऊ मासाहेबांचं समाधीचं ठिकाण आहे, इथे आपल्याला चवदार तळ्याचं ठिकाण आहे. हजारो भीमसैनिक वीस मार्चला इथे येत असतात आणि आंबेडकर जयंतीला येत असतात. मग तुम्ही आम्हाला सांगा, हे शहर आम्ही व्यवस्थित करण्याचं काम जर हातात घेतलंय, त्यासाठी आम्ही तुम्हाला आमच्या या उमेदवारांना आशीर्वाद मागतोय पाच वर्षातून एकदा.
तुम्ही पाच वर्षातून एकदा यांना आशीर्वाद द्या, पाच वर्ष तुमचे सेवेकरी म्हणून आम्ही सगळे मंडळी तुमच्या पाठीशी उभे राहू, हा माझा तुम्हाला शब्द आहे. साठी तुमच्यावरती आलेला प्रसंग मग तो कुठलाही असू द्या, पुण्याला असू द्या, ठाण्याला असू द्या, मुंबईला असू द्या, सुरतला असू द्या, बडोद्याला असू द्या, अहमदाबादला असू द्या, भरत शेठचा पहिला फोन जातो. म्हणजे असं कुठलं हॉस्पिटल नाही की तिथं भरत शेठचा फोन नाही, असा कोण पेशंट नाही की त्याला भरत शेठने ॲम्ब्युलन्स करून दिली नाही. मग काय पाहिजे तुम्हाला? जर या सगळ्या गोष्टीसाठी जर आम्ही तुम्हाला सामोरं जात असेल तर आम्ही काय तुम्हाला मागतोय? पाच वर्षातून एक फक्त आशीर्वाद माझ्या या उमेदवारांना नगराध्यक्ष पदाच्या, नगरसेवक पदाच्या. बाकी जबाबदारी आम्ही घेतले ना, बाकी जबाबदारी आम्ही घेतोय. कारण आपल्या नगरपालिकेचा शेष किती, त्यातनं पगार किती जातो, लाईट बिल किती जातं, पाणी पाणी, हे सगळं जर वजा करता विकास कामाला तेवढे पैसे उरत नाही आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये जे आम्ही मंत्री म्हणून काम करतोय ते आमची जबाबदारी आहे. जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर पहिलं प्राधान्य तुम्हालाच आम्ही देणार आहे. एवढे लोक जर आमच्यावर प्रेम करत असतील तर आमची जबाबदारी काय? मग हे सांगितलं, वस्तुस्थिती आहे, चौदा चौदा पंधरा पंधरा तास आम्ही लोक काम करतो. रात्री कधी कधी दोन आणि अडीच तीन वाजता जेवायला आम्ही काळजी करत त्यांनी सांगितलं साखर घेऊन फिरतोय, पण लोकांचे आशीर्वाद घेऊन पण फिरतोय. नुसती साखर घेऊन नाही फिरत, एवढी साखर घेऊन दुसरा कोण फिरू शकत नाही आहे, पण गोरगरिबांचे आशीर्वाद हीच आमची शिदोरी आहे. आणि म्हणून भरत शेठ आज ठाम आणि ताट मानेने उभा आहे. एक तरी एव्हिडन्स दाखवा की चुकीचं आम्ही काही काम केलंय. इथं काही व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, बिल्डर आहेत, सगळे आहेत. विचारावं या सोळा वर्षामध्ये एक रुपयाचा त्रास जर कोणाला झाला असला तर व्यापाऱ्यांनी सांगावं, बिल्डरांनी सांगावं, उद्योगपतींनी सांगावं, सांगा बरी, कुठल्या डॉक्टरनी सांगावं, कुठल्या वकिलांनी सांगावं की बाबा तुमचा आम्हाला त्रास आहे म्हणून. आणि म्हणून आम्ही ताट मानेने तुमच्या समोर फिरतो, तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही आता कोणाचं काय वेगळं काढत नाही आहे, त्यांना जे काय बोलतील.